इयत्ता 7वी, प्रज्ञाशोध परीक्षा, विषय इंग्रजी. तर आज आपण Language Study या घटकातील मॉडल ऑक्झिलरीज या उपघटकावरील Practice Questions पाहणार आहोत. प्रश्न पहिला पहा. Find odd man out. Would, could, bold आणि माईट. तर या ठिकाणी वूड, कुड आणि माईट हे मॉडल ऑक्झिलरीज आहेत, बोल्ड हे नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 येणार. Identify modal auxiliary from sentence. I shall go to the market. तर या ठिकाणी शल हा जो शब्द आहे तो काय आहे सांगा? मॉडल ऑक्झिलरी आहे. Choose correct modal auxiliary. Dash I come in, sir. तर या ठिकाणी पहा, मस्ट, वूड, मे आणि माईट. तर इथं काय येणार योग्य पर्याय? May I come in, sir, पर्याय क्रमांक 3. Find modal auxiliary from sentence. He can swim in the river. तर या ठिकाणी या वाक्यामध्ये कॅन हे मॉडल ऑक्झिलरी आहे, पर्याय क्रमांक 2. Children must obey their elders. Identify modal auxiliary. Children, obey, must आणि एल्डर्स. तर या वाक्यामध्ये मस्ट हे मॉडल ऑक्झिलरी आहे, पर्याय क्रमांक 3. Choose the odd man out. वेगळा पर्याय शोधायचा आहे. माईट, will, mill आणि ओट टू. तर या ठिकाणी 1, 2 आणि पर्याय क्रमांक 4 जे आहेत ते मॉडल ऑक्झिलरी आहेत आणि मिल हे नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे वेगळा येणार. Find out modal auxiliary from following sentence. You must stop at the red signal. तर या वाक्यामध्ये पहा, मॉडल ऑक्झिलरी कोणता आहे? मस्ट आहे. या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 आहे पहा. Fill in the blank with the proper modal auxiliary showing necessity म्हणलं आहे. तर या ठिकाणी नेसेसिटी म्हणजेच काय? आवश्यकता दाखवणारा मॉडल ऑक्झिलरी आपल्याला शोधायचा आहे. We dash get up early. पर्याय आहेत ओट टू, should, शल आणि मस्ट. तर नेसेसिटी दाखवणारा मॉडल ऑक्झिलरी कोणता आहे? मस्ट आहे, पर्याय क्रमांक 4. Choose correct modal auxiliary. You dash borrow my book if you want. पर्याय आहेत ओट टू, should, can आणि माईट. तर या ठिकाणी पहा, you can borrow my book if you want येणार, म्हणजे पर्याय क्रमांक 3. If necessity must, then permission म्हणते. तर नेसेसिटी म्हणजे आवश्यकता आणि परमिशन म्हणजे परवानगी. तर नेसेसिटीसाठी आपण मस्ट वापरतो, मग परमिशनसाठी काय वापरणार सांगा? मे वापरणार, पर्याय क्रमांक 2. If obligation ought, then ability म्हणलं आहे. तर ऑब्लिगेशन म्हणजे बंधन किंवा दायित्व आणि ॲबिलिटी म्हणजे क्षमता. तर ॲबिलिटीसाठी आपण काय वापरतो सांगा? कॅन, पर्याय क्रमांक 3. Choose odd man out. Might, write, could आणि शूड. तर या ठिकाणी माईट, कुड आणि शूड हे मॉडल ऑक्झिलरी आहेत, राईट हे नाही, म्हणून पर्याय क्रमांक 2 वेगळा आहे. Choose the correct modal auxiliary. You dash work hard to get success. Is, are, ought to आणि मे. तर या ठिकाणी ओट टू हे मॉडल ऑक्झिलरी या ठिकाणी वापरणे योग्य ठरणार आहे, पर्याय क्रमांक 3.
Choose correct sentence which shows possibility. तर या ठिकाणी पॉसिबिलिटी म्हणजे शक्यता दाखवण्यासाठी आपल्याला कोणतं वाक्य बरोबर आहे आपण पाहूयात. It can rain tomorrow, it will rain tomorrow, it must rain tomorrow, it may rain tomorrow. तर it may rain tomorrow हे पर्याय योग्य आहे. Shall I take your book? In the sentence shall suggest certainty, ability, polite request आणि नन. तर शल हे आपल्याला काय सुचवतं सांगा? Polite request. May I take this glass? In the sentence may suggest ability, duty, obligation आणि परमिशन. तर मे काय सजेस्ट करतं? Permission. Find out modal auxiliary from following sentence. Children should obey their teachers. तर या वाक्यामध्ये शुड हे काय आहे? मॉडल ऑक्झिलरी आहे. पर्याय क्रमांक 2.